हे भाई, या कुत्र्याने आपल्याला वेगळ्या रस्त्याने नाही नेलं.
मित्रांनो, सर्वीकडे दगडच दगड आहेत आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही रस्ता भटकलेलो आहोत.
पुढं असेल नाही पुढं.
मित्रांनो, थोडं जंगल पॅच स्टार्ट झाल्यावर तुम्हाला रॉक पॅच दिसेल पूर्ण, सर्वकडे दगडच दगड आहे. तर तुम्हाला कन्फ्युजन होईल की गडावर जायचं कसा. तर इथं तुम्हाला दिसतोय किल्ल्यावर जाण्याचा मार्ग ॲरो दाखवलेला आहे. तर हे सर्व ॲरो तुम्ही फॉलो करा, तुम्हाला गडावर जाण्याचा मार्ग भेटेल. चला तर जाऊया आपण पुढे. बेअर गिल्स, चिंगा ग्रिल्स. गाईस, तुम्ही बघू शकता आम्ही चिंगा ग्रिल्स सोबत आलेलो आहे. चिंगा यांनी लाल टी शर्ट आणि एक छोटी चड्डी घातलेली आहे आणि चिंगाने आम्ही पटकन काठी मारलेली आहे.
गाईस, हे झाड बघू शकता तुम्ही कसं आहे, खूप भारी वाकडे तिकडे.
वाकडे तिकडे आहे. मला याला बघून चिंगाची आठवण आली. चिंगा पण थोडा वाकडा तिकडे दिसतो. आशिषचं नाव घेणार होतं खरं म्हणजे, पण जाऊ दे, दरवेळी आशिषला काय ट्रोल करायचं. तर आम्ही आता गडाच्या थोडा पायथ्याशी आलेलो आहे आणि समोरच बघू शकता आपले शनिदेव महाराज, शनिदेव महाराजांचं मंदिर आहे समोरच. आणि राहुल ते चढायची तयारी केलेली त्यांनी वरती आणि आतून तिथून आमचा आपला रॉक पॅच स्टार्ट होईल. सो आपण जाऊयात आता पुढे. मित्रांनो, बघू शकता पाठीमागे आणि या रॉक पॅचवर आम्ही चालत आहोत. पाठीमागचा अद्भुत असा नजारा बघू शकता तुम्ही. आणि इथून आमचा रॉक पॅच स्टार्ट होतोय. राहुल, फायनली भाई आपण पोहोचलो रॉक पॅचवर. तो बघा भाई, तो मेन दरवाजा आहे बाहेर गोरखगडाचा. काय चाललो आता गोरखगडवर ट्रेक करायला.
तर मित्रांनो, हा एक गोरखगडाचा मेन प्रवेशद्वार आणि इथून व्ह्यू बघू शकता तुम्ही, खूप भारी असा व्ह्यू आहे. ऍक्च्युली मित्रांनो, Gorakhgad किल्ला हा जवळजवळ 2137 फूट उंचीचा किल्ला आहे आणि हा गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. Thane जिल्ह्यातील कर्जत डोंगरातील रांगेतील हा किल्ला आहे आणि ट्रेकर्सच्या दृष्टीने हा मध्यम दर्जाचा समजला जातो, कारण की चढायला पण नॉर्मल आहे असं, फक्त 2-4 रिस्की पॅच आहे त्याच्यात. आणि मेन म्हणजे याचा जो पुढचा आता सुळका लागेल आपल्याला, इकडनं आपल्या पायऱ्या आहेत, इकडनं वरती गेला जो सुळका लागतो आपल्याला, तिकडनं जो पॅच चालू होतो त्याच्यासाठी मेन हा Gorakhgad प्रसिद्ध आहे. मित्रांनो, आताच आम्ही गोरखगडाच्या प्रवेशद्वारापासून पुढे आलो आणि जस्ट थोड्या सीढे चढल्यानंतर समोरच तुम्हाला हा मच्छिंद्रगड दिसेल आणि या इकडनं पायऱ्या आहेत आपल्या वरती जायला. राहुल चढायला चाल स्टार्ट करतोय आणि मी मोबाईल हँडल नाही करू शकत कारण की एवढी हवा चालू आहे इकडे. आशिष, पॅराशूट ओपन कर तुझा, लय डेंजर आहे. आता आम्ही स्टार्ट करतो आमचा एकदम Dangerous वाला रॉक पॅच आणि बघू शकता माझ्या पाठचा व्ह्यू पूर्ण. आणि आमचे विकास साहेब इथं आराम करतायत कारण की त्यांची हवा थोडी तंग झालेली आहे. तर जायचं का?
हो.
हो. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की. चला मग जाऊया पुढे. आणि मित्रांनो, गोरखगडाबद्दल थोडी माहिती देतो. Gorakhgad हा स्पेशली म्हणजे गोरक्षनाथांच्या साधनेचं स्थान होता, म्हणून याला Gorakhgad किंवा गोरक्षगड असं पण म्हणतात. आणि या किल्ल्यावर कोणत्याही लढाईची नोंद नाहीये, फक्त जे जीवधन किल्ला आहे, परत Naneghat आहे आणि जो सातवाहनकालीन रस्ता आहे आपला, त्याच्यावर नजर ठेवण्यासाठी किंवा आपला जो Thane जिल्ह्यापासून ते जुन्नरला जाण्यासाठी जो रस्ता असायचा तिथे निवासस्थान म्हणून या किल्ल्याची निवड केलेली जायची. या किल्ल्यावर कोणती लढाई झालेली नाहीये. तर आता आपण जाऊया पुढे आणि आपला Dangerous असा रॉक पॅच कंप्लीट करूया. चला तर मग चढायचं का?
येस.
जय श्रीराम, चला जाऊया आपण आता पुढे.
जय श्रीराम.
आशिष, सांभाळून चढ, माझ्या अंगावर आला ना तू.
गाईज, आशिष निसता दोळतोय असा, त्याची झोप झालेली नाही वाटतं का रात्री. खूप रिस्की पॅच आहे हा, बघू शकता. आणि तुम्हाला जन्नत दाखवतो आता, जन्नत. हे बघा पाठी बघा माझ्या, हा आहे गोरखगडाचा मेन सुलका आणि आम्हाला त्याच्या टॉपला जायचं आहे. आशिष कसं वाटतंय?
खूप दमलोय. खूप छान वाटतंय.
भाई दम लागलाय, पण इकडचे नजर आहे बघून ना असं झालंय, आजचा दिवस व्यर्थ नाही गेलेला आहे.
खूप छान आता काय छान वाटतंय तुला? त्याला छान वाटतंय, त्याला ढकलू का खाली? त्याला छान वाटतंय इथे. अरे पण ब्लॉग मध्ये बोलायला लागतं बाबा.
ढकला ढकल
ढकलू ढकलू ब्लॉग मध्ये बोलतो कसं काय तू?
भाई, चिंगाची हवा टाईट झालेली आहे तरी पण बोलतो छान वाटलं. जाऊ दे, खोटा बोलतोय.
काय बोलता? नाही भावांनो, मला खरंच याचा कडे लोट केला पाहिजे आपण.
माझा रेनकोट पाटील भाई, 1500 रुपयाचा रेनकोट घेतलाय मी. चला काही मग आता जास्त टाइमपास नाही करतो मी, पुढचं पॅच कव्हर करतो. Gorakhgad का सुलका देखना है, दिखा लेंगे. Gorakhgad का चक्कर देखना है, दिखा लेंगे, आ जाओ. ती थोडं चढल्यावर पाण्याचे टाके दिसतील तुम्हाला आणि इथूनच पुढे आपला रस्ता आहे. आणि इथं पुढं स्लिपरी झालंय पूर्ण, शेवाळ वगैरे जमा झाले.
तरी आम्ही लवकर आलो.
तरी जाताना एकदम केअरफुली जा. आणि आता येईल आपला सभा मंडप.
आमचा डॉग, आमचा खास, अजून आमचा पिछा नाही सोडला लास्ट पर्यंत, तो एवढा खालून वरपर्यंत आलाय.
तो बघू शकता मित्रांनो मच्छिंद्रगड आणि हा आहे आपला सभा मंडप. जय भोले.
जय शिवशंकर.
हा आहे गोरखगडाचा सभा मंडप आणि इथं तुम्ही स्टेला येऊ शकता, पण आपापल्या रिस्कवर, कारण की इथं पाणी वगैरेचे पण कधी कधी इश्यू होऊन जातात. तुम्ही बघू शकता मित्रांनो, त्या कोरीव काम केलेलं आहे इकडं. हे बघा बघा मित्रांनो, गोरक्षनाथांचं साधनेचं स्थान होत आहे. कशी गुहा तयार केली असेल हे बघा, जागोजागेवर असे. आणि मूर्तीचा आकार पण बघू शकता मित्रांनो तुम्ही.
चिंगा, कसं वाटतंय?
खूप छान, खूप छान वाटतं.
आशिष, आशिष, तुला असं वाटत असेल ना का एकदम तुझ्या घरात आलो आदिवासी लोकांचं?
हो का? तू आदिवासी कोण आहे माहिती का तुला?
हे बघा मित्रांनो, इथे एक नोटीस लावलेली आहे. नमस्कार शिवभक्ताहो, या शिवतीर्थावर आपले स्वागत आहे. या पवित्र स्थळी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या संयम या गुणाचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय. सर्वांनी एकत्र बोला संयम.
संयम.
मनात पण विचार करा थोडा आणि आपण जाऊया आता पुढे. आपला राहिलेला रॉक पॅच कंप्लीट करूया. मी तुम्हाला सांगत होतो जो रिस्की पॅच आहे तो आलेला आहे आता. आणि बघू शकता संपूर्ण दगडांवर शेवाल शेवाल पसरलेले आहे. मी पण एकदम सांभाळून सांभाळून उतरतोय. किंवा पाण्याचे टाके, एकदम केअरफुली जा इकडनं. हे भाई, ते चिंगाला नीट घे रे,
चिंगा, तुझा पहिले.
कारण की इथं मित्रांनो असं आहे, थोडं जरी पाय आपला सटकला तर डायरेक्ट खाली तेवढ्या. मित्रांनो तुम्ही बघू शकता इथून यायला एवढी छोटी वाट आहे किंवा मग याच्यावरून चालत जायला लागतो. आणि इथून जर स्लिप झालेत तर डायरेक्ट एवढ्या फूट खाली. म्हणून एकदम केअरफुली या, जीवाची रिस्क न घेता या आणि हळूहळू जा, काय घाई नाही आपल्याला जायला. आणि आता आपला रस्ता आपल्याला शोधायला लागेल. डॉगी कुठे गेला रे आपला? हे डॉगी चल रे. तर मित्रांनो ज्या गोष्टीचा आपण वेट करत होतो फायनली ती गोष्ट आलेली आहे. ही बघा सीडी आणि यो वरती जायचा रस्ता. चिंगा काय बोलत होता भाई?
चला आता मग वरती जाऊया, चला.
अरे नाही, म्हणजे मी शिडी ना रात्रीच बघितलेली, ब्लॉग बघत होतो मी हे आपला Gorakhgad चा.
हा.
तर ब्लॉग मध्ये एक माणूस बोललेला की शिडी फिट बांधली ना पडणार तर नाही ना, त्यामुळे मी प्रश्न विचारला की
जरा भीती असते मला.
पॅक नाही ते जाऊ दे भावा शिडीचा, पण तू ना असा वाटतंय ना मला 2 दिवस पाण्यात भिजवून ठेवलेला बिअर गिल्स माहित आहे ना तो, तसा वाटतोय 2 दिवस पाण्यात भिजवून ठेवलेला. तर काय अरे म्हणून बोललो ना, 2 दिवस पाण्यात भिजवून ठेवला, त्याला नंतर निचोडला.
तो झाला झाला असता, सुटला कसा?
तर आशिषने स्टार्ट केलं वरती चढायला, तर आम्ही पण चढतो आता केअरफुली एकदम, आणि रिस्की पॅच आहे एकदम. सो तुम्ही पण कधी याल तर एकदम केअरफुली चढा. तर आता जातो आम्ही वरती.
तुम्हाला आवाज आला का नाही?
पुणे मुंबई में किस शाम होगा राहुल जगताप.
Yes bro. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता तो व्हाईट मंदिर, तिकडनं आम्ही ट्रेक स्टार्ट केलेली. एवढे डोंगर पार करून आम्ही आणि हा कठीण असा रॉक पॅच कंप्लीट करून. तर मित्रांनो ज्याच्यासाठी आपण एवढे ट्रेक करून वरती आलो, एवढे रिस्की पॅच कव्हर केले, तर आपला फायनल पॉइंट आलेला आहे शंकर महादेवचं मंदिर. तो बघूयात आता आपण. हे माझ्यासोबत आशिष आणि बाकीचे पण गेलेत. आता आपण थोडं पाया पडून घेऊया, नंतर मग तुम्हाला मंदिराच्या आजूबाजूचा परिसर दाखवतो सर्व. तर जाऊयात आपण पुढे.
सुखरूप आणलाय तसं सुखरूप न्या मला घरी. मित्रांनो, हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. हे बघू शकता आपले नंदी महाराज, विकास आपला पाया पडतोय. आणि हा आहे मेन शंकर महादेवांची पिंड. बघू शकता तुम्ही, आशिष आणि राहुल साधना करताय तिथे. खूप छोटंसं मंदिर आहे, पण त्याच्या बाजूचा तुम्ही विहंगम नजारा बघाल ना तर इथे यायची नक्की इच्छा होईल तुम्हाला. इकडे बघा, इकडं पूर्ण धुका आहे, इकडं पूर्ण डोंगर दिसत आहेत असे. या साईडला बघाल तर पूर्ण अशी शेतं आणि पाठीमागं धरण वगैरे दिसत आहेत. तर मित्रांनो, झालं आमचं पूर्ण वरचं गड पण बघून. महादेवाचं एकदम सुंदर असं मंदिर आहे. तुम्ही कधी पण याल तेव्हा ते नक्की बघा. आणि आम्ही एकदम फास्टली आता खाली उतरतोय आणि केअरफुली पण, कारण की आम्ही गडाच्या खालती बघितलं तर बरीच पावसाळी बेडकं दिसली आम्हाला. बरीच गर्दी होणार आहे आता गडावर. सो आम्ही आता निघायचा प्लॅन करतो. जायचं ना रे?
हो.
शेवटचं बोला एकदा.
बोला एकदा.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी चला तर मग.
महादेव. जय. जय शिवाजी. अलख निरंजन,
अलख निरंजन,
शिव गोरक्षनाथ महाराज की मच्छिंद्रनाथ महाराज की गुरुदेव दत्त.
जय, जय, गुरुदेव दत्त. चला तर मग जाऊया आता केअरफुली खाली आणि डायरेक्ट आता तुम्हाला भेटतो आम्ही गडाच्या पायथ्याशी. बाई नजारा
चल खाली व्यवस्थित हसू नका आणि घाबरू नका.
ए गाइस,
काहीच तुम्ही बघू शकता.
गाइस हमको मत देखो,
चालेल चिंगा चाल. ए खुबनी पकड ना येड्या.
ऐसे संभालना तो गाइस हो जाएंगे इधर.
जोर बघू शकता मित्रांनो. आणि हा चिंगा बघा, चिंगाची आवाज आली टाईट. ए चिंगा पकड होय. चिंगाली हवेने घाबरलाय. कसं वाटतंय
चिंगा, कसं वाटतंय?
एकदम हरोहर आणि थरारक.
मित्रांनो, आता वाजल्यात 2 आणि आता चालू आहे आम्ही खालती पायथ्याशी. आणि जो मंदिर तुम्हाला दाखवायचा राहिलेला तो आहे हा मंदिर, गोरक्षनाथांचं मंदिर येत आहे. मंदिराचा आवार बघू शकता मित्रांनो. खूप शांत प्लेस आहे म्हणून थोडा हळूच बोलतोय मी. हे बघू शकता. तर मित्रांनो, आताच येऊन पोहोचलो आम्ही आशिषच्या घराजवळ, म्हणजे रुनवल गार्डनच्या इकडे. आणि हा व्लॉग आम्ही इथंच एंड करतो, कारण की आता आमची सध्या तिकडनं आलो आम्ही एवढा ट्रेक करून, गाडी ड्राईव्ह करून, तर कॅपॅसिटी नाही राहिली बोलायची. आता असं झालंय की कधी एकदा घरी जातो आणि कधी झोपतोय. आशिष तर गाडीतच झोपत होता, त्याला मी बोललो थोडा वेळ थांब बरं, आपण जाऊ बरं एकत्रच, तू पण तुझ्या घरी जा, मी पण माझ्या घरी निघतो बरं. आणि हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुला काय बोलायचं होतं रे?
राहुल आणि विकास पळाले घरी, आता झोपले पण असतील घरी जाऊन.
ॲक्च्युली गाईज, आम्ही या व्हिडिओसाठी खूप मेहनत घेतली, म्हणजे रिस्क पण खूप होती आणि खूप असे रिस्की रिस्की पॅच होते जे तुम्हाला दाखवायचा पण प्रयत्न केला. सो व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूयात आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम.
जय श्रीराम. चलो बाय.
जोर से बोलो जय श्रीराम.
जय श्रीराम.